नमस्कार एक रचना पेश करतो आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली संधेची मज फिकीर नाही दुपार बाकी आहे सकाळ बाकी आहे आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही फाटक आलो तरी भर जरी किनार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे मावळताना लटकण्याचा विचार बाकी आहे स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे सर्व थरावर खरेच माझे जगून आत्ता झाले सर्व थरावर खरेच माझे जगून आत्ता झाले मानुसकीने जगावयाचा प्रकार बाकी आहे म्हणून आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे शेवटला शिर्पिश करतो सरणावरती सरणावरती आता खरोखर निधेन आनंदाने सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे आयुष्याची अजून बाकी आहे